तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, मी कोकणकर, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर कशात सगळे मजेत ना? तर आजचा व्हिडिओ घेऊन आलो आहे 26 जानेवारी विशेष. तर आता आम्ही निघालो कंपनीत. कंपनीत पण आपल्या झेंडावंदन आहे आणि आपल्या सोसायटीमध्ये पण झेंडावंदन आहे. तर सर्वांना 26 प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघूया आपण व्हिडिओमध्ये आज काय काय होतं ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. कुठे कंपनीत आलेलो आहे आणि इकडे बघू शकता झेंडावंदनची तयारी अतिशय जोरात चालू आहे आणि माझ्याबरोबर आहेत लाल आहे. आणि आपण आता थोड्याच वेळात इथं झेंडावंदन करणार आहोत. मस्त गाणी लागलेली आहेत, ची तयारी झालेली आहे, मस्त झेंडा लागलेला आहे. आपला कंपनीचा गेटचा परिसर आहे. इथं गोलू आलाय, गोलू, ए गोलू. आणि इकडे आपले मित्र गणेश ठाकूर पण. सकाळी इकडं लहान मुलांची प्रभात फेरी निघालेली आहे, तुम्ही बघू शकता. लय भारी लहान मुलं भारी दिसत आहेत. सकाळचे वाजलेत 8:45 आणि झेंडा बिंडा घेऊन निघाले. खूपच भारी भारी मुलं आहेत झेंडा बिंडा घेऊन. तर मित्रांनो, इकडे झेंडावंदन करायची तयारी झालेली आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता. माईक कुठे आहे दादा तुझा? जिंदाबाद जिंदा
भारत माता की, भारत माता की.
जय. मित्रांनो, इकडे झेंडावंदनची तयारी झालेली आहे. तर आपल्याला आता झेंडावंदन करायचंय.
एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
माझा आवाज माझ्या एकटीचा नाही, माझा आवाज माझ्या एकटीचा नाही, तो त्या मातांच्या हुंदक्यांचा आहे, तो त्या मातांच्या हुंदक्यांचा आहे, तो त्या पत्नीच्या न बोलता वाहणाऱ्या अश्रूंचा आहे, तो त्या पत्नीच्या न बोलता वाहणाऱ्या अश्रूंचा आहे आणि तो त्या मुलांचा आहे ज्यांनी वडिलांचा आधार कायमचा गमावला. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत, पण माझा प्रश्न आहे, हे स्वातंत्र्य नेमकं कोणाच्या रक्तावर उभं आहे? उत्तर एकच, पहलगाम हल्ल्यामध्ये आपल्या वीर जवानांच्या बलिदानावर. त्या दिवशी आपले जवान घरी परत येणार होते. कुणी आईसाठी ओवाळणी घेऊन, तर कुणी मुलांसाठी खेळणी घेऊन, तर कुणी पत्नीच्या कुशीत डोकं ठेवायचं स्वप्न घेऊन. पण मग एकाच क्षणात हसणारे चेहरे फोटोमध्ये बदलले. तो सिंदूर फक्त एक अलंकार नव्हता, त्या स्त्रीच्या आयुष्याचा आधार होता. आणि म्हणूनच जेव्हा भारताने उत्तर दिलं तेव्हा ते फक्त शास्त्राने दिलेलं उत्तर नव्हतं, ते उत्तर होतं मांग पुसणाऱ्यांना दिलेली शपथ, अश्रूंना दिलेली ताकद. पहलगाम आपल्याला शिकवतो, भारत कधीच कमजोर नव्हता, नाही आणि कधीच नसेल. मी माझ्या देशाच्या जवानांना एवढंच सांगेन, तुमचं रक्त कधी व्यर्थ गेलेलं नाही. तुमचं बलिदान आमच्या श्वासात आहे, आमच्या ध्वजात आहे. चला आज आपण शपथ घेऊया, पहलगामचे बलिदान विसरणार नाही, भारताला कधीही झुकू देणार नाही. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
26 जानेवारी, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेक्षितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेक्षितांचे, आचंद्र सूर्य नांदो स्वतंत्र भारताचे.
भारत देश घडवला ज्यांनी, भारत देश घडवला ज्यांनी, भारत देश.
बंड्या.
चला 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 पटापट. सबसे बडा आदमी.
तुम्हाला पूर्ण जेवण जेवल्यावर सुद्धा बरेचदा थकवा आणि अशक्तपणा का वाटतो? समजा हा जार आहे.
सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय. आपण हाटलीवर बसत होतो, रस पित होतो. रस प्यायला ये म्हणलं माय.
Abdi Pod.
ए, उतरा खाली, खाली उतरा, खाली उतरा. जा इथून.